ज्यावेळेस समजा जुलैच्या मग दुसऱ्या आठवड्यात मग चांगलं पावसाचं वातावरण तयार होणार आहे. पण सध्या तरी म्हणजे एवढं पावसाचं वातावरण नाही. भाग बदलत पडणार आहे, विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. म्हणजे त्याच्यामध्ये काय होईल, ज्यांना पेरणी केलेल्याला जीवदान ठरणार आहे, म्हणून हे लक्षात यायचं. आणि जमिनीमध्ये ओल भरपूर ओल आहे. आणि काल देखील मध्ये सांगायचं झालं तर विदर्भात खूप पाऊस झाला आणि त्याच्यामध्ये सर्व शेतकऱ्याला जीवदान भेटलं. तसंच आता ह्या 2-4 दिवस म्हणजे 29 तारखेला देखील असाच विखुरलेल्या स्वरूपात पाऊस पडणार आहे, म्हणून लक्षात येतं. आणि ज्यांना पेरलेलं त्यांना जीवदान भेटणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. त्याच्यानंतर परत एक सांगतो की म्हणजे हे जे आज 27 जूनचा पाऊस म्हणजे विदर्भात काही भागात पडणार आहे, म्हणून हे लक्षात यायचं. त्याच्यानंतर मात्र 29 आणि 30 तारखेचा, 29 आणि 30 तारखेचा पाऊस तुम्हाला सांगतो इच्छितो, सोलापूर जिल्ह्यामध्ये पंढरपूरकडे देखील असणार आहे, म्हणून हे त्यांनी देखील लक्षात यायचं. लातूर जिल्ह्यात देखील पडणार आहे, धाराशिव चांगलं पावसाचं वातावरण तयार होणार आहे. पण सध्या तरी म्हणजे एवढं पावसाचं वातावरण नाही. भाग बदलत पडणार आहे, विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. ते त्याच्यामध्ये काय होईल, ज्यांना पेरणी केलेलं जीवदान ठरणार आहे, म्हणून हे लक्षात यायचं. आणि जमिनीमध्ये ओल भरपूर ओल आहे. आणि काल देखील म्हणजे सांगायचं झालं तर विदर्भात खूप पाऊस झाला आणि त्याच्यामध्ये सर्व शेतकऱ्याला जीवदान भेटलं. तसंच आता ह्या 2-4 दिवस म्हणजे 29-30 तारखेला देखील असाच विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, म्हणून हे लक्षात येतं. आणि ज्यांना पेरलेलं त्यांना जीवदान भेटणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. त्याच्यानंतर परत एक सांगतो की म्हणजे हे जे आज 27 जूनचा पाऊस मध्ये विदर्भात काही भागात पडणार आहे, म्हणून हे लक्षात यायचं. त्याच्यानंतर मात्र 29 आणि 30 तारखेचा, 29 आणि 30 तारखेचा पाऊस तुम्हाला सांगतो इच्छितो, सोलापूर जिल्ह्यामध्ये.